नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण द्वारकेची सिरीज करत आहोत आणि गीता मंदिरच्या शेजारीच आहे त्रिवेणी संगम. त्या त्रिवेणी संगम आपण पूर्ण पाहणार आहोत. इथे आहे हिरण्य, कपिला आणि सरस्वती नदीचा संगम. यातली हिरण्य आणि कपिला आपल्याला दिसते, तर सरस्वती गुप्त आहे. त्याची सर्व माहिती मी तुम्हाला आत गेल्यावर सांगते. आणि इथं श्राद्ध कर्म वगैरे कार्यक्रम इथे पार पडतात. तर थोडाच वेळ इथे मिळणार आहे आपल्याला. आपण बघूया आता त्रिवेणी संगम. चला, आता आपण आलेलो आहोत त्रिवेणी संगमावर. तुम्ही बघू शकता समोर दोन नद्या आहेत. ही आहे हिरण्या, ही आहे कपिला. दिसताय दोन नद्या, ही हिरण्या, ही कपिला आणि सरस्वती गुप्त आहे. आणि हा समोर जो अथांग पसरलेला दिसतो तो आहे समुद्र. थोडस मी तुम्हाला झूम करून दाखवते. हा जे पांढरं पांढरं थोडं जमिनीच्या पलीकडे दिसते ना, तिथे समुद्र आहे आणि ह्या दोन्ही तिन्ही नद्या समुद्राला जाऊन मिळतात. त्याला म्हणतात नदीचे मुख. तर अशा प्रकारे ह्या त्रिवेणी संगम आहे. इथूनही दिसू शकतात बघा, समोर समुद्राच्या लाटा दिसतात. ह्या नद्यांचं पाणी समुद्राला जाऊन मिळतं. तर याच समुद्रामध्ये आणि नदीमध्ये भगवान श्रीकृष्णाची अंत्यविधीनंतर रक्षा आणि हृदय प्रवाहित केलं होतं, जे की जगन्नाथपुरीला जाऊन मिळलं. खूप विहंगम असं दृश्य आहे. इथे भरपूर तुम्ही पक्षी बघू शकता आणि फारच छान रमणीय असं इथलं वातावरण आहे. तर यातली जी सरस्वती आहे ती बद्रीनाथ जवळ मानागाव येथे उगम पावते आणि ती इथे समुद्राला मिळते, अशी आख्यायिका आहे, असा प्रघात आहे. सरस्वती काशीमध्ये, प्रयागराजमध्ये गंगा आणि यमुना आणि सरस्वती यांचाही संगम आहे आणि इथे हिरण्या आणि सरस्वती आणि कपिला नदींचा संगम होऊन त्या समुद्राला मिळतात. असं हे त्रिवेणी संगमाचं विहंगम दृश्य आपणा सर्वांसाठी. आपण द्वारकेची सिरीज करत आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आपले नवीन नवीन व्हिडिओ चॅनलवर येतच राहतील. दूरवर समुद्र दिसतो आहे. आपण भूगोलात शिकलेलो आहोत, नदी जिथे समुद्राला मिळते त्याला म्हणतात नदीचे मुख. तर हा नदीचा मुख आहे आणि नदीच्या मुखाजवळ नेहमी त्रिभुज प्रदेश तयार होतो, त्यामुळे हा प्रदेश बऱ्यापैकी संपन्न आहे. हा त्रिवेणी संगमावरचा घाट तुम्ही बघू शकता. हा संपूर्ण घाट इथे बांधलेला आहे आणि समोर दिसत आहे त्रिवेणी संगम. धन्यवाद.